नमस्कार, Sangeeta Recipesमध्ये स्वागत आहे आपले सर्वांचे. आज आपण बनवणार आहोत, मी इथे रवा उत्तप्पा बनवणार आहे. आज आपल्याला रवा उत्तप्पा बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे सपाट वाटी रवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी एक वाटी दही घालणार आहे. तुमच्याकडे जर ताक असेल तर तुम्ही ताक घाला. इथे मी छोट्या वाटीने एक वाटी दही घेतलेलं आहे, ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. आपल्याला हे टाकून असं मिक्स करायचे आहे. हा एकदम झटपट होणारा आणि खूप टेस्टी लागतो हा रवा उत्तप्पा. याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. एकदम पातळ मिश्रण करायचं आहे. हे बघा, आता आपण हे पातळ करून घेतलेलं आहे. आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटं थोडं भिजू देणार आहोत, म्हणजे रवा छान भिजेल आणि आपला उत्तप्पा हा छान बनेल. तर याला आपण साईडला ठेवून देऊया दहा ते पंधरा मिनिट आणि तोपर्यंत आपण मिरची आणि कांदा कट करून घेऊया. तोपर्यंत याला भिजू देऊया. हे बघा, इथे आपले दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि हे बघा रवा छान फुललेला आहे आणि हे थोडं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आपण या-, यामध्ये अजून पाणी टाकणार आहोत. त्याआधी मी पाणी टाकण्याच्या अगोदर इथे बघा मी एक, एक कांदा घेतलाय, छोटा टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि इथे दोन छोट्या मिरच्या कट करून घेतल्यात. आता हे सर्व मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता इथे बघा हे थोडं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे आपण काय करणार आहोत, हे थोड्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालणार आहोत. इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि इथे थोडा खायचा सोडा एक चिमूटभर टाकायचा आहे. हे बघा, इथे थोडं थोडं पाणी टाकून मी इथे पातळ करून घेतलेलं आहे. हे बघा, जास्त घट्टही नाही पाहिजे. आता इथे पॅन ठेवलेला आहे तापायला. आणि तापला की नाही बघूया, चेक करूया आपण. हा पॅन तापलेला आहे.
इथे थोडंसं तेल टाकून पसरवून घेणार आहे पॅनवरती. आता आपण असं टाकून घेणार आहोत, जास्त आपल्याला पातळ. हे बघा, आपल्याला पहिले खालची साईड छान शेकून घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे ते चिटकत नाहीत. आणि त्यानंतर मग आपण तिला त्याला पलटून घेणार आहोत. हे बघा, हे उत्तप्पा एकदम टेस्टी लागतो खायला पण आणि झटपट होणार आहे. आता आपण ही खालची साईड पण शेकून घेतलेली आहे उत्तप्प्याची. आता याप्रमाणे आपण सर्व उत्तप्पा बनवून घेणार आहोत. जास्त पा-, पातळही नाही करायचं आहे आणि छोटे छोटेच करायचे आहेत, खूप छान येतात मग ते. आता मी याची खालची साईड चांगली शेकून घेतली होती आणि आता याला पलटून टाकलेले आहे. याच्यामध्ये आपण साईडने थोडंसं तेल टाकणार आहोत. तर हे बघा, इथे प-, तयार आहे आपले, आपला उत्तप्पा. आता हा आपण चटणीसोबत सर्व करणार आहोत. तर हे बघा, तयार आहे तिथे आपला उत्तप्पा. आणि आता आपण हा इथे मी चटणी घेतली, तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी. इथे मी शेंगदाण्याची चटणी घेत केलेली आहे पातळ आणि त्यासोबत आता हे सर्व करणार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.